शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या. राज्य सरकारने आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केले की रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वपूर्ण बातमी, मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद. अखेर लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला. लाडक्या बहिणींनी प्रतिक्रिया दिलेल्या असून त्यांनी मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानलेले आहेत. सध्या स्थितीला लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो घरचे बियाणे वापरा. खरीप हंगामासाठी कृषी विभागाचे आवाहन. सध्या स्थितीला बोगस बियाण्यापासून बचाव करण्यासाठी तुम्ही आता घरचेच बियाणे जास्तीत जास्त वापरा. जिल्ह्यातील नुकसानग्रस्त अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंधरा शेतकऱ्यांसाठी शहाण्णव कोटी रुपयांचे अनुदान वाटप करण्यास मंजुरी मिळालेली आहे. यामध्ये आता सरकारने जिल्हे व तालुक्यांच्या याद्या दिलेल्या आहेत. कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात जास्त रक्कम मिळणार ती बातमी देखील आलेली आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार की नाही ती बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. आता वाशिम जिल्ह्याचा पहिला क्रमांक आहे. वाशिम या ठिकाणी आता अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना पैसे वाटप सुरू. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी प्रश्नावरून ठाकरे गटाचा ट्रॅक्टर मोर्चा पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. अजितदादांनी हात झटकले, कर्जमाफीचे आश्वासन मी तर दिले नाही असे अजित पवार म्हटलेले आहेत. कर्जमाफीचे आश्वासन आम्ही दिले नाही असं स्वतः अजित पवार म्हणजेच उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. यामुळे आता निषेध करण्यात शेतकऱ्यांकडून येत आहे. महत्त्वाची बातमी आहे, लाभार्थ्यांची ई केवायसी रखडली, रेशन धान्यावर टांगती तलवार. सध्या स्थितीला जिल्ह्यात दहा पॉईंट तीस लाख लाभार्थी हे रेशन कार्डपासून वंचित. जायकवाडीच्या पाण्याअभावी पिके होरपळली. सध्या स्थितीला वाढत्या उष्णतेमुळे पिकांची पाण्याची गरज वाढलेली आहे. मात्र पाणी पिण्याचा प्रयत्न सध्या स्थितीला चांगला आहे, मात्र पिकांना नाही. महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये माझा संबंध नाही हे अजितदादांनी स्पष्ट करावं. कर्जमाफीवरून शेट्टींचा अजित पवारांवर टोला. बँकांकडून कर्जदार शेतकऱ्यांची पिळवणूक. राज्य शासनाने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिलेले होते, मात्र अद्याप तरी ते पूर्ण नाही. जिल्ह्यामध्ये केवळ सतरा टक्के पीक कर्जाचे वाटप. नेत्यांच्या विरोधाभासी वक्तव्यामुळे कर्जमाफीचा सध्या संभ्रम. अवकाळीचा फटका, धान उत्पादक व मका उत्पादक शेतकरी आले संकटात. वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाज आहे. राज्यामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस. मुंबई या बाजार समितीत ज्वारीचे दर जास्तीत जास्त सहा हजार रुपयांपर्यंत मिळत आहेत, तर सरासरी दर पाच हजार रुपयांचा आहे. कमीत कमी दोन हजार सातशे रुपयांपर्यंत बाजारभाव पोहोचलेले आहेत. आवक एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल.
अखेर राज्यभरातील बऱ्याच शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. ज्यांना देखील पीक विमा मिळाला नाही त्यांना देखील आता पीक विमा मिळणार. आता सरकारने अजून रक्कम वाढवलेली आहे. यामध्ये आता मोठ्या प्रमाणात दहा जिल्ह्यात हे वाटप केले जाणार आहे. आता तुमच्या जिल्ह्यात मिळणार का नाही ते पाहण्यासाठी फक्त दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला एक लाईक करू शकता. आता एकंदरीत विचार केला तर मराठवाड्यात एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपये मंजूर झालेले असून लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात पैसे वाटप हे सुरू केलेले आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा. आता अजून जिल्हे पाहू. उन्हाची तीव्रता वाढली, बाजारात शेतमालाची आवक घटली. कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक पाच हजारांहून नऊशे पन्नास क्विंटलवर आलेली आहे. सध्या स्थितीला उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे शेतमालाची आवक ही घटत चाललेली आहे. तसेच कांदा, टोमॅटो, कांद्याच्या दरामध्ये घसरण ही सुरू झालेली आहे. अद्याप तरी चांगले दर आपल्याला पाहायला मिळत नाहीत. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सोयाबीन या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एकशे आठ ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, जेणेकरून तुम्हाला चांगले उत्पन्न नक्की मिळेल. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता सर्वात जास्त उत्पन्न देणारी एकमेव व्हरायटी म्हणजे इनोवेज एकशे आठ व्हरायटी आहे. जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा चांगला विश्वास देखील पाहायला मिळतोय. मोठी बातमी, आदेशानंतरही कर्ज फेडण्यास केन ॲग्रोची टाळाटाळ. सध्या स्थितीला आदेशानंतरही कर्ज फेडण्यास केन ॲग्रोची ही टाळाटाळ पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्ग नाराज. महत्त्वपूर्ण अशी बातमी कर्जमाफी संदर्भात. मी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं का? शेतकरी कर्जमाफीला अजित पवारांनी दिली बगल. सध्या स्थितीला ते म्हटले आहेत की आम्ही तर कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं नाहीये. जर आता कर्जमाफी करायची असेल तर करणार तरी कोण, असा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना मिळणार अठ्ठ्याहत्तर कोटींचा पीक विमा. सध्या स्थितीला यामध्ये जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या असून आता शेतकऱ्यांच्या थेट बँकेमध्ये अठ्ठ्याहत्तर कोटींचा पीक विमा जमा केला जाणार आहे. तुमचे खाते एस बी आय असेल किंवा इतर असेल तर तुम्हाला ही पीक विम्याची रक्कम सर्वात आधी मिळू शकते. तसेच आता सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार काहींना एकरी बारा हजार, काहींना हेक्टरी सोळा हजार तर काहींना हेक्टरी वीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम आता वाटप केली जाणार आहे. मात्र तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार की नाही पाहायला मिळेल. आता यामध्ये चौथ्या क्रमांकाचा जिल्हा अकोला आहे. अकोला या ठिकाणी पीक विमा आता वाटप सुरू झालेला आहे. तर पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील बुलढाणा आहे. या ठिकाणी पैसे वाटप सुरू आहेत. अजून पुढचे जिल्हे आपण सांगणार आहोत. महत्त्वाची बातमी, आधार लिंक करण्यास आळस, संजय गांधीचा लाभ गेला परत. पाच महिन्यांपासून पैसे बुडाले. डीबीटी प्रणालीद्वारे सध्यास्थितीला वितरण होणार आहे. कानाडोळा सध्यास्थितीला पडला महागात. अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना लवकरात लवकर अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का नाही कमेंटमध्ये सांगा.
महत्त्वाची बातमी आहे, कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडूंचा प्रहार, डी सी एम तसेच सी एम आंदोलनाची घोषणा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता बारामतीमधून ही सुरुवात तर नागपुरामध्ये शेवट होणार आहे. कर्जमाफीसाठी हे बच्चू कडू चांगलेच आक्रमक झालेले आहेत. कर्जमाफी होणार तरी कधी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. महत्त्वाची बातमी आहे, लाडकी बहिणींसाठी खुशखबर, एप्रिलचा हप्ता जमा होण्यास सुरुवात. एप्रिल महिन्याचा हप्ता अखेर महिलांच्या बँक खात्यात सुरू झालेला आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट रक्कम महिलांच्या बँक खात्यात येण्यास सुरुवात झाल्याने महिलांना दिलासा. कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी पंचवीस हजार कोटी रुपये. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कृषी क्षेत्रामध्ये आता भांडवली गुंतवणुकीसाठी पंचवीस हजार कोटी रुपये पाहायला मिळत आहेत. यामुळे आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता कृषीसाठी सरकारने पंचवीस हजार कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. पुढील क्रमांकाच्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यात किती रुपये वाटप होणार ते आता आपण पाहणार आहोत. तर इकडे बघू शकता, यामध्ये पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काहींना हेक्टरी सोळा हजार तर काहींना हेक्टरी बारा हजार रुपयांपर्यंतचा मदत निधी वाटप करण्यात येणार आहे. तर यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी दहा हजार रुपये जमा झालेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तसेच पुढील क्रमांकाचा जिल्हा जालना आहे. जालना या ठिकाणी पैसे वाटप सुरू केलेले आहे. तर तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा बीड आहे. बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप सुरू झालेले आहे. पीक विम्याची रक्कम बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाली असून काहींना आता हेक्टरी दहा हजार रुपये देखील मिळालेले आहेत. यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. कर्जमाफीचे प्रश्न विचारले मात्र दादांनी हात झटकले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कर्जमाफीचा प्रश्न हा काही पत्रकार बांधवांकडून अजित पवार यांना विचारण्यात आला. मात्र त्यावेळेस अजित पवार यांनी स्पष्टीकरण देत सांगितलं की कर्जमाफीचं आश्वासन मी दिलं होतं का, अशा शब्दामध्ये स्पष्ट त्यांनी सांगून टाकलेलं आहे. सध्या स्थितीला कर्जमाफी करणार असल्याची महायुती सरकारने घोषणा केलेली होती, मात्र अद्याप पूर्ण नाही. महत्त्वाची बातमी, खताची वाढीव मागणी. सध्या स्थितीला जर विचार केला तर महिना देखील उलटलेला आहे. आता कृषी विभागाकडून खरीप हंगामापूर्वी तयारी सुरू झालेली असून यंदाच्या हंगामासाठी कृषी विभागाकडून जे आहे ते शासनाकडे तीन लाख एक हजार चारशे मेट्रिक टन रासायनिक खताची मागणी नोंदवली आहे. महत्त्वाची बातमी, पुढील क्रमांकाच्या पीक विमा वाटप होणाऱ्या जिल्ह्यांच्या याद्या झाल्या जाहीर. सध्या स्थितीला यामध्ये आता कोल्हापूर जिल्ह्यासाठी चांगला मदत निधी वाटप केला जाणार असून पंधरा पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. दुसरा जिल्हा पुणे, पुणे जिल्ह्यासाठी दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये जाहीर झालेले आहेत. त्यापैकी एकशे एकोणसत्तर कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पाहायला मिळत आहेत. तसेच नाशिक या ठिकाणी एकशे एकोणपन्नास कोटी रुपये मदत निधी जाहीर झालेला होता. त्यापैकी आता सत्तेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जे आहे ते आलेले आहेत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर एकशे दोन कोटी रुपये हे वाटप झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. तसेच कोल्हापूर या ठिकाणी नऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. अजून बऱ्याच जिल्ह्यांची पीक विम्याची बातमी आपण पुढे पाहणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. शेणखताचे भाव प्रति ट्रॉली एक हजाराने वाढले. एक सद्यस्थितीला विचार केला तर एकदा शेणखत टाकल्यानंतर तीन वर्षे बहरते शेती, पशुधनही झाले कमी. आता पशुधन घटत असल्याचा परिणाम तर पाहायला मिळत आहे. शेणखताचे भाव वाढले. महत्त्वाची अशी बातमी आहे, यंदाच्या शासकीय गहू खरेदीने ओलांडला दोनशे पन्नास लाख मेट्रिक टनाचा टप्पा. एकवीस पॉईंट तीन लाख शेतकऱ्यांना एम एस पी पोटी आता जे आहे ती चांगली खरेदी पाहायला मिळत असून यामध्ये जर विचार केला तर आता बासष्ट हजार एकशे पंचावन्न पॉईंट शहाण्णव कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. सध्या स्थितीला आता ही एक दिलासा देणारी बातमी आहे. तसेच अजून दिलासा देणारी बातमी म्हणजे पीक विमा वाटपाचे जिल्हे जाहीर झालेले असून आता कोणते जिल्हे आहेत आपण पुढे सांगणार आहोत, व्हिडिओ पाहत चला. सौर कृषी पंप योजनेबाबत महत्त्वाची अपडेट आलेली असून आता महावितरणकडून शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची सूचना जाहीर केलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता सौर कृषी पंप योजनेबाबत मोठी अपडेट आलेली असून आता सूचना देखील जाहीर करण्यात आलेली आहेत. हे देखील आता लक्षपूर्वक तुम्ही ध्यानात घ्या. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी चार हजार पंच्याहत्तर रुपये तर आवक तीनशे दहा क्विंटल पर्यंत आलेली होती. सरासरी दर हे चार हजार दोनशे चौवेचाळीस क्विंटल पर्यंत पोहोचलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो आहे. महत्त्वपूर्ण बातमी, फायद्याचे ठिबक सिंचन. ठिबक सिंचन शेतकरी मित्रांनो नक्कीच घ्या व नक्कीच फायदा घ्या. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता ठिबक सिंचनवर अनुदान देखील पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो याचा फायदा बऱ्याच जणांना मिळणार आहे. तुम्ही देखील याचा लाभ घ्या व मोठ्या प्रमाणात तुम्ही फायदा मिळवू शकता. महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते जिल्हे सांगितले आहेत. पुन्हा एकदा जिल्हे सांगतो. पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर, दुसरा जालना, तिसरा बीड, चौथा पुणे, त्यानंतर पाचवा जिल्हा आहे नाशिक, त्यानंतरचा जिल्हा म्हणजे पुढील क्रमांकाचा हिंगोली जिल्हा एक पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पैसे वाटप हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होत चाललेले आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या देखील पाहायला मिळतील. धन्यवाद.